नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन स्वामी सेवेमध्ये असाल तर स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करावी हेच बघणार आहोत. सर्वप्रथम तर कुठलाही स्वार्थी भाव मनामध्ये ठेवून स्वामींची सेवा करू नका. कोणा दुसऱ्या व्यक्तीचे चांगले झाले, त्याला घर गाडी मिळाली, मग मी पण स्वामी सेवा करणार असे करू नका. कोणीतरी सांगितले की स्वामींची सेवा कर म्हणूनही जबरदस्तीने स्वामी सेवा करू नका. तुम्हाला अंतःकरणाने वाटले पाहिजे की आपण स्वामी सेवा करावी, तरच तुम्ही स्वामींची सेवा सुरू करा. महाराज तर जाणतात की ही व्यक्ती स्वार्थी भावाने माझी सेवा करते आहे का निस्वार्थी आहे. जर तुम्ही स्वार्थी भाव ठेवून आणि सतत स्वामींकडे काहीतरी मागत राहून सेवा करत राहिलात तर त्याने तुमची सेवा कधीही फलद्रूप होणार नाही. तुम्हाला महाराजांची प्रचिती कधीही येणार नाही. उगीच करती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती, सद्भावे जे नमस्कारिती त्यांवरी होती कृपाळू. त्यामुळे जगाला दाखवण्यासाठी की मी किती मोठा स्वामी भक्त आहे यासाठी आपल्या भक्तीमध्ये ढोंगीपणा न करता निस्वार्थी भावनेने स्वामींची सेवा करावी. जर तुम्ही स्वामींना भक्तिभावाने नुसता नमस्कारही केला तरीही तो त्यांच्यापर्यंत पोहोचलेला असतो. स्वामींनी आपले एखादे काम करून द्यावे म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करू नका. स्वामी मार्गामध्ये येणे खूप सोपे आहे, परंतु टिकून राहणे हे तितकेच अवघड आहे. त्यामुळे जर तुम्ही नव्याने स्वामी सेवा सुरू करणार असाल तर तुम्ही या गोष्टींचे पालन नक्की करावे. स्वामींची सेवा खूप साधी सोपी आहे. स्वामींचे असे कोणतेही कडक नियम नाहीत. त्यामुळेच तुम्ही जी काही स्वामी सेवा कराल ती अगदी शुद्ध मनाने करावी. स्वामींची सेवा सुरू करताना सर्वप्रथम तर तुमच्या घरी त्यांचे अधिष्ठान असणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच त्यांचा छोटा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरी असणे आवश्यक आहे. त्यामुळे ज्यांना नव्याने स्वामीसेवा सुरू करायची आहे त्यांनी महाराजांचा एखादा छोटासा फोटो किंवा पंचधातू, पितळ किंवा चांदीची स्वामींची मूर्ती आपल्या घरी नक्की घेऊन यावी. महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घरी असल्यामुळे महाराज हेच आपले कुटुंब प्रमुख झालेले असतात. घरातील प्रत्येक व्यक्तीवर त्यांचे लक्ष असते. अडचणीच्या वेळी महाराज आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात आणि महाराजांच्या संगतीने आपणही नेहमी सन्मार्गावर राहतो. त्यामुळे महाराजांच्या साक्षीनेच महाराजांची सेवा करण्यासाठी आणि महाराजांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबियांवर राहण्यासाठी महाराजांची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये असणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक नवीन स्वामी सेवेकऱ्यांनी आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती यथाशक्ती नक्की आणावे. जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहेत ते स्वामींच्या सेवेची सुरुवात कधीही करू शकतात. गुरुवारच हवा वगैरे असे काहीही नसते. तुमच्या सेवेचा भाव जास्त महत्त्वाचा आहे. जेव्हा पण तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन याल तेव्हा त्याची विधिवत तुम्ही स्थापना करा आणि त्यांच्यासमोर बसून त्यांना नमस्कार करून अनन्य भावे शरण जाऊन आपले अखंड कृपा आशीर्वाद मला मिळावेत आणि तुमचा कायम साथ माझ्याबरोबर राहावा अशी विनंती महाराजांना करा. ना की मला घर हवे आहे, गाडी हवी आहे असे काहीही मागत बसू नका. अशाने स्वामी तुम्हाला कधीच पावणार नाहीत. कधीही स्वार्थी भाव ठेवून सेवा करू नका.
मनापासून स्वामींची सेवा केली तर स्वामी तुम्हाला सर्व काही मिळवून देतील. आता जेव्हा पण आपण स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन येतो तेव्हा त्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणजेच महाराजांची आरती करणे किंवा त्यांच्या स्तोत्रमंत्रांचे पठण करणे, सारामृताचे वाचन करणे ही आपली जबाबदारी आहे. ती आपण पार पाडलीच पाहिजे. हे प्रत्येक नवीन स्वामी सेवेकराने लक्षात ठेवावे. नुसता महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणून देवघरामध्ये ठेवू नये. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर रोजच्या रोज किंवा कमीत कमी गुरुवारी तरी मूर्तीवर अभिषेक करावा. आता नवीन स्वामी सेवेकरांनी हे लक्षात ठेवावे की स्वामींची सगळ्यात मोठी आणि प्रभावी सेवा आहे ती म्हणजे त्यांचे नामस्मरण करणे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करण्यास सुरुवात करा. जर तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला तितका वेळ नाही तर तुम्ही चालता बोलता उठता बसता कामात असतानाही या मंत्राचा जप करू शकता. ज्या कोणालाही एकशे आठ वेळा करायला जमणार नाही त्यांनी कमीत कमी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी करायला सुरुवात करा. आणि ज्या कोणाकडे वेळ आहे अशांनी रोजच्या रोज अकरा माळी तरी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. मंत्र जप करताना माळच हवी असं काही नाही. जर माळ नसेल तरीही पाच मिनटं का होईना जप करू शकता. तुम्ही हाताच्या बोटावर मोजून जप करू शकता. तुम्हाला जितकं शक्य आहे तितक्या नामजप करण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येकालाच अकरा माळी जप करणे शक्य होत नाही, तितके मन एकाग्रही हवे. त्यामुळेच नामजप करताना मन जितके एकाग्र स्थिर ठेवता येईल याचा प्रयत्न करावा. नामजप करताना जर वाईट विचार मनामध्ये येत असेल तरीही नामजप करणे सोडू नका. स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणा. आपण नामस्मरण करत असताना श्री स्वामी समर्थ असे जपत असताना त्या नामावर आपल्या आवाजावर लक्ष केंद्रित करा. त्याने आपले मन स्थिर होण्यास मदत होईल. नामस्मरणाचे असंख्य फायदे आहेत. नामस्मरणामुळे आपली प्रारब्धाची तीव्रता कमी होते, मनाची चंचलता कमी होते, आपला राग हळूहळू कमी होऊ लागतो. आपल्याला जर राग आलाच तर लवकर शांतही होतो. संकटे आली तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. आपले मन सकारात्मक होते. घरामध्ये वातावरण शांत राहते. कटकटी कमी होतात. आपल्या काही व्याधी असेल, घरामध्ये कुणालाही आजार असेल तर ते आजारही कमी होतात. आपली आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारू लागते. पैसा पुरवठी येतो, कारण मनाची ताकद वाढते आणि हातून चांगल्या गोष्टी घडू लागतात. आपल्याला सद्बुद्धी येते. स्वामींवर विश्वास दृढ होऊन स्वामींचे अस्तित्व आपल्या आसपास जाणवू लागते. ते आपल्या पाठीशी आहेत याची प्रचिती वेळोवेळी येते. स्वामींच्या जवळ जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे ते म्हणजे त्यांचे नामस्मरण करणे. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन असाल तर स्वामींच्या सेवेला तुम्ही नामस्मरणाने सुरुवात करू शकता. मासिक धर्म, सूतक, विटाळ असे कोणतेही बंधन नामस्मरणाला नसते. स्वतः स्वामींनी नामस्मरणाचे महत्त्व वेळोवेळी सांगितलेले आहे.
आता स्वामींची दुसरी महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राची सेवा करणे. तारक मंत्राच्या नावातच आहे तारणारा. हा मंत्र स्वामींचा एक प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राला म्हणण्यास साधारण तीन ते चार मिनिटे लागतात. पाठांतराने अगदी एक मिनिटामध्ये मंत्र म्हणून होतो. रोजच्या रोज तुम्ही एक, तीन, पाच, सात, अकरा, एकवीस वेळा तारक मंत्राचे पठण करू शकता. तारक मंत्राचे अकरा, एकवीस दिवसाचे, एकशे आठ दिवसाचे अनुष्ठानही केले जाते. तर तारक मंत्राचा अर्थ काय आहे आणि हे अनुष्ठान कशा पद्धतीने केले जाते याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. पण जर तुम्ही स्वामीसेवेमध्ये नवीन असाल तर तुम्ही कमीत कमी तारक मंत्राच्या पठणाने सुरुवात करा आणि मग तुम्ही हळूहळू सेवा वाढवू शकता. तारक मंत्राचे अभिमंत्रित केलेले तीर्थही आपल्याला बनवता येते आणि यांनीही अनेक अडचणींमधून मार्ग निघतो. हे तीर्थ कसे बनवावे याचीही माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही आपण नक्की बघा. स्वामींच्या नित्यसेवेतील आणखीन एक महत्त्वाची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोजच्या रोज पठण करणे. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात हे श्री स्वामी चरित्र सारामृताचे रचनाकार आहेत. या पवित्र ग्रंथामध्ये महाराजांच्या अनेक लीलांचे वर्णन करण्यात आलेले आहे. या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तुम्ही सुरुवातीला एक एक अध्याय रोज वाचू शकता किंवा जर तुमच्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर तुम्ही रोजच्या रोज तीन अध्याय वाचू शकता. रोज तीन अध्याय याप्रमाणे सात दिवसामध्ये तुमचे एकवीस अध्याय पूर्ण वाचून होतील, म्हणजे तुमचा एक पाठ पूर्ण होईल. आता हा जो ग्रंथ आहे तो सारामृताची मूळ आवृत्ती म्हणजे मोठा ग्रंथ आहे. हा ग्रंथ अकराशे ओव्यांचा आहे आणि हा जो आहे तो दिंडोरी प्रणीत सारामृताचा ग्रंथ आहे जो सातशे श्लोकी आहे. दिंडोरी प्रणीत ग्रंथामध्ये मूळ ग्रंथामधून काही ओवी या कट करण्यात आलेल्या आहेत. दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा लहान आहे आणि त्याला वाचण्यासही वेळ कमी लागतो. ज्या कोणाही नवीन स्वामी सेवेकऱ्यांना स्वामींची सेवा करायची आहे पण आपली नोकरी, धंदा, व्यवसाय किंवा इतर काही कारणांमुळे सेवा करणे जमत नसल्यास त्यांनी दिंडोरी प्रणीत ग्रंथाचे वाचन करावे. पण ज्या सेवेकऱ्यांकडे वेळ आहे अशांनी मोठ्या आवृत्तीचेच वाचन करावे. या दोन्ही ग्रंथांमध्ये काय फरक आहे याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो आपण तिथून नक्की बघा. या सेवांमधून तुम्हाला काहीही करणे शक्य नसल्यास तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींचे नामस्मरण करावे. कामावर जाण्यापूर्वी घरातून बाहेर पडताना स्वामींना नमस्कार करा, मुजरा करा, माझ्याबरोबर तुम्हीही चला असे महाराजांना सांगावे. दिवसभर जसे जसे तुम्हाला शक्य होणार आहे तसे चालता बोलता, उठता बसता, गाडी चालवतानाही कधीही तुम्ही नामस्मरण करत राहावे. ही सेवाही स्वामी नक्की स्वीकारतात. स्वामींची सेवा एकदा सुरू केली की मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका आणू नयेत. एक महिना स्वामींची सेवा करून बघू, नाहीतर सेवा सोडून देऊ असा कधीही विचार करू नये, कारण स्वामीही आपली परीक्षा बघत असतात. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहण्यासाठी मनापासून स्वामींची भक्ती करा. नवीन जुने अशा सर्वच स्वामी सेवेकऱ्यांनी हे नेहमी लक्षात ठेवावे की आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्फळ भक्ती तयाची. म्हणजे आम्ही किती मोठे स्वामी भक्त आहोत, आम्ही स्वामींची किती सेवा करतो, आम्ही इतक्या माळी जप करतो, आम्ही हे करतो ते करतो असे कधीही चार चौघामध्ये सांगत बसू नये.
अशी भक्ती ही निष्फळ असते. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन असाल किंवा स्वामी सेवा सुरू करणार असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवावी. जर तुम्हाला शक्य असेल तर रोजच्या रोज किंवा गुरुवारी पौर्णिमेला जवळच्या स्वामी मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे. रोजच्या रोज स्वामींना आपल्या घरामध्ये बनणाऱ्या शुद्ध सात्विक शाकाहारी जेवणाचा नैवेद्य दाखवावा. रोजच्या रोज शक्य नसल्यास कमीत कमी गुरुवारी तरी नैवेद्य अर्पण करावा. याशिवाय आपले आचरणही चांगले ठेवावे. दुसऱ्याची निंदा करू नये, एखाद्याला अपशब्द बोलू नये, कर्म चांगले करत राहावे, तरच अशा व्यक्तीला स्वामींची प्रचिती येते. जर तुम्ही नव्याने स्वामींची सेवा सुरू केली तर तुमच्या अडचणी वाढल्या आहेत असेही तुम्हाला वाटू शकते. कारण स्वामी मार्गामध्ये आल्यानंतर स्वामी सर्वप्रथम आपल्याला आपले भोग भोगायला लावतात आणि आपली कर्मशुद्धी करतात. त्यामुळे अशा वेळी संकटांना न घाबरता न डगमगता स्वामीसेवा करतच राहावी. स्वामींच्या समोर उभे राहणे, त्या परब्रह्माची सेवा करणे ही काही साधी सोपी गोष्ट नाही. स्वामींची सेवा करण्यासाठी पूर्वजन्माची पुण्याई असावी लागते. त्यामुळे जर तुम्ही नव्याने स्वामी सेवा सुरू करणार असाल किंवा सुरू केलीही असेल तर तुम्ही किती भाग्यवान आहात हे समजून घ्या. स्वामींची इच्छा असल्याशिवाय सुद्धा या गोष्टी घडून येत नाहीत. त्यामुळे प्रत्येक नवीन स्वामी सेवेकऱ्याने स्वामींशी एकनिष्ठ राहून स्वामींची सेवा करत राहावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.